मी व्हिडिओ काढायचे बंद करते, हेच ऐकायचं होतं ना तुम्हाला सगळ्यांना? तर हो, तर मी व्हिडिओ काढायचे बंद करते. तर त्याचं कारण असं आहे की म्हणजे मी एवढ्या दिवसापासून काही कमेंट्स रीडच केल्या नव्हत्या. कमेंट्स बॉक्स ऑन होता सगळ्यांसाठी, तुम्हाला ज्या कमेंट्स करायच्या त्या करू शकता तशा. म्हणजे त्याच्यानंतर मी आज सकाळी असंच मला वेळ होता तर मी म्हटलं कमेंट तरी रीड करूयात, कारण एवढ्या दिवसापासून थोडं डाऊन फील होतं ना कमेंट रीड केल्यानंतर. काही बॅड म्हणजे सगळ्या बॅडच असतात, त्यात काही विषय नाही, मोजक्याच चांगल्या असतात. आणि तर त्याच्यामुळं मी म्हटलं की बघू काय कशा कमेंट आहेत. तर कमेंट खूपच मला बेकार वाटलं वाचून. म्हणजे एवढा काय राग आहे माझ्याबद्दल तुमच्या मनात? आपली का शेजारची दुश्मनी, का बांधावर बांध आहे, का म्हणजे आपलं घराला घर चिटकू नये, मी रोज तुमच्या दारात कचरा फेकतीये, असं काही विषय आहे का नेमका की म्हणजे तुम्ही एवढं पर मनातूनच हेट करायला लागलात? शिवांशचा व्हिडिओ टाकला होता, त्याने ते पसारा वगैरे जेवताना जमवलेला. तर म्हणजे त्यात एवढं काय, लहान लेकरू आहे, चांगली गोष्ट आहे ना उलट त्याला, म्हणजे तो करतोय. लेकरं करत नाही, जेवायला उठायचं म्हटलं तर लेकरांना 10 वेळेस उठवावं लागतं. एवढं म्हणजे जेवायला खात नाहीत किंवा जेवायला उठत नाहीत, तो स्वतःहून सगळं सामान गोष्टी आणू लागतोय. म्हणजे एक पॉझिटिव्ह गोष्ट झाली ना त्याच्याबद्दल. तर त्याच्यात पण लेकराकडून काम करून घेती सवय त्याला, एक चांगली सवय, जेवणाच्या अगोदर हात धुणं किंवा जेवल्यानंतर हात धुवायला जाणं, पसारा आवरू लागणं, मम्मीला हेल्प करू लागणं, यात म्हणजे असं वाईट वाईट काय आहे त्याच्यामध्ये? उलट चांगलं पॉझिटिव्ह सवय ना, त्याला पण तुम्ही तसंच निगेटिव्हमध्ये घेणार. लेकराला कमेंट करायला लावलं आहे, स्वतः बसलाय किंवा त्याला आणायला लावतीये, काय त्याला काही म्हणजे त्याला जे प्लेट वगैरे नॉर्मली ती आणू शकतोय ना, मग तो आणतो. म्हणजे त्याला नको म्हटलं तरीही तो आणतो. आता रोज त्या दिवशी व्हिडिओ काढला म्हणून झालं ते, पण त्याला रोज पण नको म्हटलं ना त्याच्याकडून सांडण वगैरे सांडलं मलाच पुसायला लागते, तरी पण तो आणतो. तर असा विषय. पण म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, कसं कशामुळं वाटतंय एवढा हेट आहे तुमच्या मनात माझ्याबद्दल? फक्त चिकनच्या व्हिडिओमुळं की दुसरं काही कारण आहे? प्लीज मला या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा नेमका माझ्या व्हिडिओचा प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला. आणि खरंच मी मनातून एक गोष्ट सांगते, ज्याला माझे व्हिडिओ आवडत नाहीत का, ज्याला म्हणजे मला माझे व्हिडिओ बघायचेच नाहीत, आवडत नाहीत, तुम्ही स्किप केला ना एक व्हिडिओ आणि त्याच्याखाली म्हणजे तुम्ही जर असा वरी ढकलला, दुसरा व्हिडिओ बघितला ना, सेकंड टाईम एकदा व्हिडिओ येईल तो डबल तुम्ही त्याला न बघता वरी ढकलला ना, थर्ड टाईम तुम्हाला व्हिडिओ दाखवत नाही फेसबुक. म्हणजे नॉर्मली आपल्याला जी गोष्ट आवडत नाही त्याच्यानंतर व्हिडिओ दाखवत नाही. तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणूनच ते फीडमध्ये येते ना तुमच्या. तर म्हणजे तुम्हाला बघत नाही तर तुम्ही स्किप करू शकता, मग काहीच प्रॉब्लेम नाही. पण आता बघा, जर समजा तुम्हाला वाटतंय की व्हिडिओ आवडत नाही तिच्या लोकांना, मोजक्या 10, 15, 20, 20, 25 कमेंट्स असतात आणि लाईक्स त्या व्हिडिओला असतात 5,000, 10,000, 15,000, जे जास्त 3-4 लाख लोकांनी बघितले 15-20 हजार. मग ह्या लाईक्स कुठून येतात ना? जर लोकांना आवडतच नसेल व्हिडिओ तर लाईक येणार नाहीत ना, ही पण एक साहजिक गोष्ट आहे. आणि कमेंट्स एवढा नसतात ना, 15,000 लाईक असल्या तर कमेंट असतात 200-300.
त्यातल्या समजा 50-60 पॉझिटिव्ह, बाकी निगेटिव्ह कमेंट्स असतील. तर मग माझं म्हणणं एवढंच आहे की म्हणजे लोकांना आवडतात, लोकांना आवडतंय म्हणूनच लाईक करतात ना. आणि तुम्ही जर नाही लाईक केलं, नाही बघितलं तर म्हणजे तुम्हाला येणार पण नाही तो नंतर व्हिडिओ. तर एवढंच एक गोष्ट सांगायची, मराठी माणूस म्हणजे एवढे मोठे बॉलिवूडचे हे ते एवढं जुगार मटका या त्या ॲड करतात, तरी तुम्ही त्यांना सपोर्ट करतात, लव करतात. मी तशी तर आम्हाला एवढ्या सारखं सगळ्या रमीच्या वगैरे इंस्टाग्रामला ऑफर येत आहेत, मी त्याचं प्रूफ स्क्रीनशॉट पण दाखवू शकते. रिक्वेस्टमध्ये आत्ता सध्याला 5 ते 6 आयडियावरून मेसेज आहेत रमीची ॲड करायची म्हणून, पण आम्ही ते रिक्वेस्टच एक्सेप्ट करत नाहीत आणि बोलतच नाहीत काही, म्हणजे रिस्पॉन्सच देत नाहीत. कारण आम्ही वाईट गोष्ट तर तुमच्यापर्यंत काही नेत नाहीत ना. उलट नेटवर्क मार्केटिंगचे व्हिडिओ टाकतो ना, त्याच्यामधून बऱ्याच जणांचं, बऱ्याच जण वाचलेत त्याच्यामधून, माहिती आहे का. आणि खूप लोकांचे पैसे गेलेले ते आम्हाला भेटून सांगतात, आमचे एवढे पैसे गेले, तेवढे पैसे गेले. आणि आमच्या व्हिडिओतून 10 जणांचे पण आजपर्यंत वाचले असेल ना पैसे नेटवर्क मार्केटिंगमध्ये, समजा त्याला गुंतवायचे, कुणीतरी त्याला ऑफर केलं आहे आणि सहज त्याने आमचा व्हिडिओ बघितला तर त्याच्या थोडं तरी लक्षात येईल ना, नको बाबा काहीतरी व्हिडिओ आहे कॉमेडी, याच्यातून निगेटिव्ह संदेश आहे, मग हा कशाला आपण जॉईन करायचं आहे. तर आम्ही कधीच कोणतीही वाईट ॲड आतापर्यंत केलेली नाही. आता 2-3 वर्ष झालं तर तरी पण तुम्ही ट्रोल करता. एवढे सगळे लोक एवढ्या जुगाराच्या ह्याच्या त्याच्या ॲड करतात, रमीच्या करतात, त्या पत्त्याच्या करतात, तीन पत्तीच्या करतात, काय काय करतात. आम्ही एकही ॲड केली नाही. तुम्ही दाखवू शकता आम्हाला, आमचं इंस्टाग्राम पेज चेक करा. तरी बी उगाच का हेट करता? एवढं लोक वाईट गोष्टी करतात, वाईट गोष्टी करून पैसे कमवतात, पण आणि आम्ही तसं काही करत नाहीत. उलट आम्ही एक पॉझिटिव्ह पण आमचे व्हिडिओ असतात किंवा चिकन मटनचे असतात. आता पूर्ण भारतामध्ये मी एकटी तर नाही ना चिकन मटन खात, एवढंच आहे की मी व्हिडिओतून दाखवते, कारण ते डेली व्लॉग्स आहेत, खाल्लेले दाखवते. आता मी एकटीच नाही ना खात, एवढ्या सगळ्या रोजच्या कोंबड्या कट होतात, बकरे कट होतात, सगळेच लोक खातात ना. मग एवढं काय म्हणजे मी म्हणते टार्गेट करायचं एखाद्याला ना अशा कमेंट्स करायच्या. बाय the way, तुमची इच्छा राहिली कमेंट्स करायची नाही करायची, कमेंट्स बॉक्स ओपन आहे. आणि व्हिडिओ तर काढायचे, मी आत्ताही सांगते, मी काही बंद करणार नाही आहे, कारण 2-4 निगेटिव्ह कमेंट्समुळं एवढे सगळे जी पॉझिटिव्ह जनता बघते, का व्हिडिओ लाईक करतायत, त्यांच्यासाठी मी नाही सोडू शकत. 2-2.5 लाख लोकांनी मला फॉलो केलेले आहे, तर 100 कमेंट्स वाईट येतात तर 2.5 लाख आणि 100 कुठे आहेत ना, 100 कमेंट्स वाईट आहेत आणि 2.5 लाख फॉलोवर्स आहेत. फक्त फेसबुकची गोष्ट करते, सो मी नाही बंद करू शकत. Thank.